आमचे मित्र, एक समाजसेवक, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी योगदान दिलेलं आहे, ते शिवराज जाधव यांचा आज वाढदिवस. ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने गोवेकराच्या वतीनं मी त्यांना खास शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेलो आहे. आम त्यांना वाढदिवसाचं त्यांचं हार्दिक अभिनंदन. त्यांच्याकडे बघितल्यानंतर कळतं की निश्चय करून, कष्ट करून, निष्ठेने काम करून, आत्मविश्वासानं काम करून माणूस कुठं पोचू शकतो याचं एक अत्यंत चांगलं उदाहरण म्हणजे शिवराज जाधव आहे. आईचे असलेले आशीर्वाद, आईचे झालेले लहानपणातील संस्कार, हे संस्कार आणि त्यांची जी धडपड, त्या धडपडीतून ते आज या पदाला पोचलेले आहेत, इतके वर आलेले आहेत. प्रत्येक माणसाच्या याच्यामागे आईचा आशीर्वाद असावा लागतो, तो आशीर्वाद त्यांना मिळाला आहे, भावंडाचं प्रेम मिळालेलं आहे आणि स्वतःच्या हिंमतीनं आज ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहे, याचा फायदा समाजाला होतो. आज समाजाची परिस्थिती अशी आहे की आपण मोठं झाल्यानंतर समाजाला विसरतो, पण त्यांनी अजूनही आपलं स्वतःचं काम जे आहे ते करत असताना आपण मोठे होत गेलो तरी असताना समाजाची असलेली आपली नाळ तोडू दिलेली नाही आहे. आजसुद्धा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वारकरी समाजाचे लोक इथं आले, त्यांनी त्यांचा सन्मान केला, ही अत्यंत आनंदाची गो गोष्ट आहे. मी त्यांना परत एकदा आमच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून आणखी काम समाजासाठी हो अशी देवाच्या चरणी प्रार्थना करतो. आरोग्य आयुष्य त्यांना भरपूर मिळू दे, त्यांच्या कुटुंबामध्ये सुख नांदू दे अशी देवाशी प्रार्थना करतो आणि त्यांना परत एकदा माझ्या शुभेच्छा.